वटसावित्रीची कहाणी आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी तुम्हा सर्वांचे S S Bhagyashri चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. चला तर मग पाहूया वटसावित्रीची कहाणी. मध्य देशात अश्वपती नावाचा एक राजा होता. त्याला एकुलती एक मुलगी होती. त्या मुलीचे नाव सावित्री असे होते. राजाच्या मताप्रमाणे तिला आवडलेल्या सत्यवान नावाच्या राजकुमाराशी तिने विवाह केला. सत्यवानाचा पिता द्युमत्सेन हा आंधळा होता. आपले राज्य गेल्यावर तो आपल्या परिवारासह अरण्यात राहू लागला. सत्यवान हा शूर व सौंदर्यवान असला तरी त्याला आयुष्य कमी होते हे नारद मुनींना माहीत होते. नारद मुनींनी ही बातमी सावित्रीला सांगितली होती. परंतु तरीही सावित्रीने सत्यवानाशीच विवाह केला. एके दिवशी सत्यवान लाकडे आणण्यासाठी अरण्यात गेला होता. आजच त्याचा मृत्यू होणार आहे अशी नारद मुनींनी बातमी सांगितल्यामुळे सावित्री त्याच्या पाठोपाठ गेली होती. लाकडे तोडल्यानंतर सत्यवानाला ग्लानी आली आणि तो सावित्रीच्या मांडीवर वटवृक्षाच्या खाली झोपला. त्यावेळी यम तेथे येऊन सत्यवानाचा प्राण घेऊन जाऊ लागले. यमाचे हे कृत्य पाहून सावित्री त्याच्या पाठीमागे जाऊ लागली. यमाने तिला परत जाण्यास सांगितले. परंतु सावित्रीने त्यांचे ऐकले नाही. सावित्रीने यमाची स्तुती केली तसेच पतिव्रता धर्माचे महती गायली. त्यामुळे यम प्रसन्न झाले आणि त्याने तिला वर मागण्यास सांगितले. त्यावेळी तिने अंध सासऱ्याला दृष्टी मागितली. त्याला राज्यप्राप्ती मागितली. आपल्या निपुत्रिक पित्याला पुत्रलाभ मागितला. चौथ्या वरावर तिने सत्यवानाचे प्राण परत मागितले. यमाने सर्व गोष्टींचा वर दिला.
सत्यवानाचे प्राण परत आले. अशा प्रकारे आपल्या पतिव्रता धर्मामुळे व दिव्य गुणामुळे सावित्रीचे नाव आज अमर झाले. आजही तिचे नाव आदराने घेतले जाते. तर ही अशी वटसावित्रीची कहाणी आहे. हे सर्व कथा वटवृक्षाच्या खाली झाली आहे. त्यामुळे वटसावित्री दिवशी वडाची पूजा केली जाते. याच वटवृक्षाखाली सावित्रीने सत्यवानाचे प्राण यमाकडून मागितले आहे, म्हणून या दिवशी वटवृक्षाची पूजा केली जाते व सावित्री सत्यवानाची कथा सांगितली जाते. ही कथा तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तुम्हा सर्वांना वटसावित्रीच्या हार्दिक शुभेच्छा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत.